नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के अनुदानावर पाच एच पी ओपनवेल विद्युत मोटर पंपसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचे यासाठी लागणारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत व ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर पाहूयात कशा प्रकारे तुम्ही पाच एच पी ओपनवेल विद्युत मोटर पंपसाठी अर्ज करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला जिल्हा परिषद पुणेच्या पोर्टलवर यायचे. तर आपण सध्या आपण जिल्हा परिषद पुण्याच्या पोर्टलवर आलेलो आहोत. तर त्यासाठी तुम्हाला जी काही वेबसाईटची लिंक आहे ती वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल व तुम्ही इथेही पाहू शकता झेडपी पुणे सेस योजना डॉट कॉम अशा प्रकारे ही जी काही वेबसाईट आहे ही वेबसाईट तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तर अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही वेबसाईटचा पोर्टल आहे तो वेबसाईटचा पोर्टल दिसेल. अशा प्रकारे पोर्टल आल्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला इथे उजव्या साईडला पाहायचे अर्जदार, तर अर्जदार म्हणून ऑप्शन असणार आहे. तर अर्जदार ऑप्शनच्या खाली नवीन अर्जदार आणि अर्जदार लॉग इन अशा प्रकारचे दोन ऑप्शन असतील. जर तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणी केली नसेल तर नवीन अर्जदार या ऑप्शनवर क्लिक करून लाभार्थी नोंदणी करू शकता आणि जर तुम्ही लाभार्थी नोंदणी केलेली असेल तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही लॉग इन करू शकता. जर नवीन लाभार्थी नोंदणी करण्यासाठी जेव्हा मागील व्हिडिओ आपण बनवला आहे त्याची लिंक तुम्हाला I button मध्ये दिली जाईल. तर आपण जे काही लाभार्थी नोंदणी केले तर त्यासाठी अर्ज करण्यासाठी अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करून यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन हा पेज दिसेल. तर अर्जदार लॉग इन पेज मध्ये तुम्हाला तुम्ही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकला असेल तो मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड तुम्हाला सर्वप्रथम टाकून घ्यायचे. मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन विभाग दिसतील. समाज कल्याण विभाग असेल, दिव्यांग कल्याण विभाग व कृषी विभाग. तर यामध्ये आपल्याला जे काही पंच्याहत्तर टक्के अनुदानावर अर्ज करायचे तर त्यासाठी आपल्याला इथे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर या ऑप्शनवर क्लिक करायचे. परंतु सर्वप्रथम याची जी काही अर्ज करण्याची जी काही अंतिम मुदत आहे ती अंतिम मुदत तीस नऊ दोन हजार पंचवीस आहे. तर तुम्ही अर्ज तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे या ऑप्शनवर क्लिक करायचे.
या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणीच्या वेळेस जी काही माहिती भरलेली असेल ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. तर त्या माहितीला आपल्याला स्किप करायचे आणि पेज स्क्रोल करायचे. तर अशा प्रकारे पेज स्क्रोल केल्यानंतर आपल्याला महत्वाची अशी माहिती भरायची आहे. तर महत्वाच्या माहितीमध्ये नऊ नंबरचा ऑप्शन आहे मागणी असलेले अवजाराचे नाव. तर यामध्ये मागणी असलेल्या अवजाराचे नाव निवडा, यामध्ये यायचे. यामध्ये आल्यानंतर खूप सारे ऑप्शन असतील. तर इथे एक नंबरलाच ऑप्शन आहे ओपनवेल विद्युत मोटर पंप संच. तर यासाठी आपल्याला जो काही पंच्याहत्तर टक्के अनुदानावर अर्ज करायचे तर या ऑप्शनला क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दहा नंबरचा ऑप्शन आहे. तर दहा नंबरच्या ऑप्शनला तुमची जी काही फार्मर आयडी आहे ती फार्मर आयडी यामध्ये टाकून घ्यायची. तुम्ही जी काही शेतकरी नोंदणी केली असेल ती फार्मर आयडी तुम्हाला इथे टाकून घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अकरा नंबरचं लाभार्थीचे धारण क्षेत्र, तर लाभार्थीचे धारण क्षेत्र जे तुमच्या सातबाऱ्यावर क्षेत्र असेल, आठवं क्षेत्र असेल, ते क्षेत्र गुंठ्यामध्ये असेल, हेक्टरमध्ये असेल, ते तुम्हाला टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला बारा नंबरच्या ऑप्शन मध्ये लाभार्थीकडील सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी इत्यादी. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या जे काही सिंचन सुविधा असणार आहे ती सिंचन सुविधा निवडा. या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्यावर विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी किंवा इतर काही असेल ते सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच, इंजिन. तर तुमच्यावर जे काही सिंचन साहित्य असेल, इंजिन असेल तर इंजिन सिलेक्ट करायचे, विद्युत पंप संच असेल तर विद्युत पंप सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर इथे चौदा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारी जनावरे संख्या. तर लाभार्थीकडे जनावरे जी काही जनावरे असतील, जर तुमच्या जनावरे नसतील तर शून्य टाकायचे आणि जर असतील एक दोन काय असतील दहा असतील ते संख्या तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पंधरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे असल्यामध्ये सिलेक्ट करावं लागणार आहे. तर यामध्ये तुम्हाला विद्युत कनेक्शन निवडा. तुमच्यावर कोणतं विद्युत कनेक्शन आहे, थ्री फेज आहे, सिंगल फेज आहे, तर या दोन्हीपैकी एक कोणताही ऑप्शन निवडायचे. नाही हा ऑप्शन तुम्ही इथे नाहीवर असेल तरच तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर इथे महत्वाचं जे काही आहे डॉक्युमेंट्स अपलोड करा. जे काही कागदपत्र आहे ते कागदपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. तर कागदपत्रे अपलोड करण्यासाठी तुम्हाला जे काही प्रत्येक कागदपत्रांची साईज आहे ती दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे त्यांची जी काही साईज आहे ती साईज दोन एम बी पेक्षा कमी ठेवायची आहे. तर यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते पाहूया.
तर यामध्ये सोळा नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. तर यामध्ये टीप आठव उतारा मागील तीन महिन्यातील असावा. तुमचा जो काही आठव उतारा आहे तो लेटेस्ट असला पाहिजे किंवा तीन महिन्याच्या आतमधला असला पाहिजे. जर त्याला चार महिने झाले असतील तर तो अपलोड करायचा नाहीये. तर यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स जो काही आठव उतारा आहे तो अपलोड करू शकता. त्याच्यानंतर इथे सतरा नंबरचा ऑप्शन आहे छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला कुठे भेटेल, तर इथे उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता लाल अक्षरामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. यावर क्लिक करून तुम्ही जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते डाउनलोड करू शकता. आणि ते प्रतिज्ञापत्र डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला योग्य ती अशी माहिती त्यामधली भरायची आहे आणि ती माहिती भरून तुम्हाला ते स्कॅन करायचे किंवा तुम्ही तुमच्या मोबाईल मधून फॉर्म भरत असाल तर ते तुम्हाला फोटो काढायचे आणि यामध्ये तुम्हाला अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अठरा नंबरचा ऑप्शन आहे सात बारा उतारा अपलोड करा. तुमचा जो काही जमिनीचा सात बारा उतारा असेल, जो काही तुम्ही आठ उतारा अपलोड करणार आहे त्याच्यावर जो काही सात बारा उतारा असणार आहे तो सात बारा उतारा तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तो सात बारा उतारा तुम्ही अपलोड कराल तर त्याची साईज ही तुम्हाला दोन एम बी पेक्षा कमी ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एकोणावीस नंबरचा ऑप्शन आहे सिंचन सुविधेअंतर्गत विद्युत पंप सायन्स लाईट बिल अपलोड करा. तर यामध्ये तुम्हाला जे काही लाईट बिल आहे ते लाईट बिल तुम्हाला अपलोड करण्यासाठी सांगितलंय, परंतु हे जे काही लाईट बिल आहे ते लाईट बिलचं डॉक्युमेंट्स आहे ते ऑप्शनल आहे, तुम्ही अपलोड केलेच नाही तरी चालेल. परंतु हे जे काही वरती महत्वाचे तीन डॉक्युमेंट्स आहे, आठव उतारा, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, सात बारा उतारा अपलोड करा, हे महत्वाचे तीन डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली आल्यानंतर तुम्हाला टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली तीन ऑप्शन्स दिसतील, रिसेट करा, अर्ज पाठवा आणि प्रिंट व्ह्यू. तर यामध्ये रिसेट करा हा ऑप्शन तुम्हाला माहिती पुन्हा पुसून भरायची असेल तर या ऑप्शनवर क्लिक करू शकता. पण तुम्हाला तुम्हाला माहित असेल की तुम्ही माहिती आहे ती योग्य अशी भरलेली आहे तर तुम्हाला या ऑप्शनला इग्नोर करायचे. त्याच्यानंतर अर्ज पाठवा, तुमचा फॉर्म योग्य असं भरलेला आहे तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला अर्ज पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म यशस्वीरित्या सबमिट झाला, जतन झाला असा एक पॉपअप येईल. असा एक पॉपअप आल्यानंतर त्यावर ओके वर क्लिक करून तुम्हाला प्रिंट साठी एक पॉपअप येईल. तर प्रिंट साठी पॉपअप आल्यानंतर त्यावरही तुम्हाला ओके करायचे आणि ओके केल्यानंतर प्रिंट घेण्यासाठी तुम्हाला येईल. तर तुम्ही प्रिंट पीडीएफ मध्ये सेव्ह करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जर प्रिंटर असेल तर प्रिंटर मध्ये काढू शकता. जर तुम्हाला प्रिंट काढण्यासाठी आलं नाही तर तुम्हाला इथे प्रिंट व्ह्यूचा ऑप्शन आहे, तर प्रिंट व्ह्यूच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही प्रिंट घेऊ शकता.
तर अशा प्रकारे तुम्ही जे काही पाच एच पी ओपन वेल विद्युत मोटर पंपसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा व यासाठी जे काही लागणारे डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, ते कशा प्रकारे अपलोड करायचे याची संपूर्ण माहिती घेतली असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.